खुशबूताई आया नहीं काटो ओके भाई, आएगी अभी नहीं, बाद में आएगी. प्रकाश दादा, मॅडम जेवल्या का? प्रकाश दादा, माझं हां, स्वरांतरा का? हो, त्या दोघींचं झालं जेवण. ऋषी दादा कॉंग्रॅच्युलेशन. अनिल दादा, प्रकाश भाऊ, मला पण राहू द्या मग जेवण. प्रकाश दादा, हो, राहू द्या, राहू द्या, या आपण बहीण भाऊ जेवण करू मिळून. तसे पण आता भाऊजी जेवण करणार आहेत, स्वरांतरानं पण केलंय. अनिल दादा, शॉर्ट्स चालतात हो ताई, पण लॉंग व्हिडिओ महत्त्वाचे आहे. अनिल दादा, मी लॉंग व्हिडिओ पण नाही टाकत आणि short video पण टायमावरती नाही टाकत, पण तरी पण 10-15 मिनिटाचे ब्लॉग व्हिडिओ बनवून टाकत जा, कारण जास्त मोठे नको, कारण समोरच्याला पण बघणाऱ्याला पण मग तेवढ्या मिनिटात बरं वाटेल. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. जसं काय मला धरून आणलंय आणि वॉचमॅन सारखं असं जवळ लगे फोन घेतला की कमेंट दिसत नाही ते ना, म्हणून घेतला. ते भाऊची तिथं सत्यपाल दादाची जेवण बाकी आहे तेवढी कमेंट आणि इकडं मग
गोळी आणायला जातो ते.
बाकीचे भाऊ कुठे गेले माझे? मस्त पुढे माझे माझे कमेंट चालू असते ना, मग मला भाऊजीचा फोन घ्यायची गरज लागली नसते. जेवण झालं का अनिल दादा? रिफ्रेश केलं तरी पण कमेंट दिसत नाही तिथं. प्रकाश दादा, जेवण बाकी आहे का अजून?
चल, हात दुखाला माझा. कमेंट पण करा भावानं, लाईव्हला लाईक पण जरा करा. हो, आता कमेंट दिसल्या. अजय भाऊ आहेत आहेत. हो, झालं की. अरे देवा, ऋषी दादा देवाला बोलवायला लागला भाऊ माझा. काय झालं अजय दादा? माझ्या लाईव्हला मला कमेंट दिसत नव्हत्या ना, तीच जरा कमेंट बघत होते रिफ्रेश करून, तर कमेंट आहे तीच आहे. अजय दादा हाय बोला. दिसले. हे कसं आहे, भाऊजी 5 मिनिटं थांबणार आणि नंतर फोन मागणार, त्यामुळे बोलली माझं लाईव्ह चालू झाले तर कमेंट, मग नो टेन्शन. बंद करून चालू करण्यापेक्षा. पण ते काही कमेंट दिसेना म्हणून भाऊजीचा कर. नाही भावा.